आदिशक्ती तुळजाभवाने उभय हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आज जुन्नर तालुक्याचे भाग्यविनाते स्वर्गीय आमदार जाबरशेठ तांबे तालुक्याच्या पहिल्या महिला आमदार स्वर्गीय लता नानी तांबे आणि शिक्षण वर्षी स्वर्गीय विलास तांबेसर यांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगासाठी ज्यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब तालुक्याचे आमदार अतुलजी बेटी माजी आमदार बाळासाहेबजी नागड माझे आमदार दिलीप भाऊ माजी आमदार शरदरावजी सोनवणे माझे आमदार जगानाथ बापू शिवाळे सत्यशील दादा शेरकर देवदत्तजी शरदराव शरदरावजी दे, झेंडे अनंतरावजी चौगुले अनंत त्या मेहेर शिवराज कैरे अशोकदादा ओलक विशालजी तांबे मामी शेठ फडागळे अनिल शेठ तांबे संजयराव काळे तुषार भाऊ फोरा छायाता मोहित मेळकेसर चौधरी बाजीराव शेठ टोले व्यासपीठावरील सर्वच मान्यवर खाली बसलेले पत्रकार बांधव संस्थेचे सर्व पदाधिकारी शिक्षक विद्यार्थी मित्र सर्व पंचक्रषित प्रतिष्ठित नागरिक सर्वांना जय शिक खर आमदार साहेबांना अधिक फार सोयीने सांगून ठेवलंय साहेब असल्यानंतर जास्त बोलायचं नसत पण खरोखर या ओतूरच्या भूमीत आल्यानंतर या ओतूरच्या मातीत आल्यानंतर केवळ जुन्नर तालुक्याच के जसं महाराष्ट्रात एक फार मोठ वैशिष्ट्य आहे त्याच पद्धतीनं जुन्नर तालुक्यात ओतूरचं फार वेगळं असं वैशिष्ट्य आहे ओतूरचं फार वेगळं असं महत्व आहे आणि विशेषतः आता सूत्र संचालकांनी विशेष भाऊ उल्लेख केला दुसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली आणि दुसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत असताना आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी जी घोषणा दिली होती ती होती रामकृष्ण हरी वाधवा तुकारी आणि त्याचा रामकृष्ण हरी हा जो वारकरी संप्रदायाचा मंत्र आहे त्याची खरंतर सुरुवात त्याचा पाया हा खरंतर बाबाजी चैतन्य महाराजांनी हा संत तुकाराम महाराजांना स्वप्नात येऊन खर तर हा मंत्र दिला होता आणि आज या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उभं असताना मग अशी शेठना विचारलं की झांबर शेठ आमदार किती साली होते काळे साहेब त्यांनी सांगितलं एकोणीसशे सत्तर साली आमदार होते आणि माझ्यासारखा कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला माणूस जेव्हा राजकारणाकडे बघतो आता शिवस्वराज यात्रा महाराष्ट्रात सुरू अनेक ठिकाणी अनेक किस्से ऐकायला येतात त्यावेळी परिस्थिती ही निर्माण होते की पन्नास वर्षांपूर्वी चौपन्न वर्षांपूर्वी या भागाचं ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत आम्ही आज त्यांच्या पुतळ्यावर पुष्प अर्पण करत असताना आम्ही त्यांच्या समोर नतमस्तक होतो पण ही नीती ही तत्व ही निष्ठा ही आजच्या काळात राहिली का याचा एक फार मोठा प्रश्न सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात राजकारणाकडे कर बघितलं तर नक्कीच हा निर्माण होतो मग अशी आमदार साहेबांनी याचा सा उल्लेख केला पद्लापूरच्या दुर्दैवी घटनेचा उल्लेख केला पण त्याचवेळी लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र राज्याचे शासन करते म्हणून हा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे की दहा दिवसात बारा घटना घडतात आणि या बारा घटना दुर्दैवी घटना माणूसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असताना काही शासनाच्या योजनांची जाहिरात करण्यामध्ये फक्त जर लोकप्रतिनिधी हे जर मशूल राहत असतील तर अशा लोकप्रतिनिधींना जागा दाखवण्यासाठी जनतेनं जागा होणं गरजेचं ही काळाची गरज आहे कारण केवळ छत्रपती शिवाजी महाराज म्हणून चालणार नाही जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा असेल तर बदल करणाऱ्या चौरंगा करणाऱ्या छत्रपतींचा आदर्श जर घ्यायचा असेल तर मग त्या महाराजांचाही आदर्श घ्यावा लागेल ज्या महाराजांनी सांगितलं होतं की राज्याभिषेकाचा सोहळा करण्यापेक्षा या पैशात कितीतरी पाण बंदरे होतील कितीतरी शेती ओलिता खाली येतील कितीतरी लोक कल्याणाची कामं होतील आणि हा आदर्श सोडून जेव्हा फक्त योजनांचा उल्लेख होतो तेव्हा खरोखर आपण नेमकं कोणत्या दिशेनं जातो आणि म्हणून संदर्भात मनापासून एक आदर होता दाटून आला याच कारण म्हणजे माळशे घाटाचा जो प्रणित आहे कोकणी प्रकल्पाच्या संदर्भातलं सगळ्या सोड जी सोडवून करणं होत त्या संदर्भामध्ये जी जांभाळशेची भूमिका होती आणि मग नकळत एक तत्व असं होतं मग कदाचित त्यावेळी झांबरशेट मी सांगितलं असतं की आता महाशे घाट व्हायचं हे विकासाच काम आहे म्हणून मी भूमिका बदलणार तर कदाचित चौपन्न वर्षांनंतर त्यांचा पुतळा उभा करताना आमच्या मनात शंका निर्माण झाली पण या मातीमध्ये ती गंमत या मातीमध्ये तो एक फार मोठा एक सत्व आहे फार मोठं तत्व आहे कारण क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेच्या सुद्धा झालेली ही माती आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पाच डिसेंबर एकोणीसशे चौथी शाळा ही जेवण चौथी शाळा मुलींची सुरू झाली या मुलींच्या चौथ्या शाळेच्या वेळी शिक्षिका म्हणून राहताना स्वतः सावित्रीबाईंनी महिनाभर इथं होतुरा वास्तव्य केले इतकंच नाही तर सत्यशोधक समाजाच्या ओकू परिसरातले भाऊ कोंडाजी डोंबरे पाटील यांचं सत्यशोधक समाजाच्या विषयी असणार योगदा, योगदान आणि त्या योगदानानंतर बाबाजी कोसाजी डोंगरे पाटलांच्या दोन मुलींचा विवाह याच ओटूरच्या मातीमध्ये सत्यशोधक पद्धतीने झाला होता आणि या विवाह सोहळ्याच्या संदर्भामध्ये इथे पुरोहितांनी जुन्नरच्या दिवाणी न्यायालयात दाद मागितली होती खटला मात्र सत्यशोधर समाजाच्या बाजूने लागला होता त्यामुळे ही माती केवळ लोकसेवेची नाही ही माती तशीच क्रांतीची आहे आणि ही माती या पद्धतीने जी पुरोहितशाही आहे ज्या पद्धतीनं एक समज निर्माण केले जाता, जातात ही बंधन घातली जातात ही बंधन सुगारून देणारी हे आवर्जून यासाठी सांगतो या सगळ्या ज्या माझ्या माता भगिनी बसल्या सगळ्याच्या माझ्या विद्यार्थी बसलेल्या आहेत तुमच्या इतकं नशीबवान महाराष्ट्रात दुसरं कोणीच नाही कारण महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या माता भगिनीला तीन वारसा लांबला आहे मातृत्वाचा कर्तृत्वाचा ने आणि नेतृत्वाचा हा मातृत्वाचा वारसा राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा आहे कर्तृत्वाचा वारसा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आहे आणि नेतृत्वाचा वारसा अहिल्याबाई होळकरांचा आहे आणि मनगटात तुमच्यात तेवढी ताकद ही नक्कीच असली पाहिजे जर वाकड्या नजरेनं बघितलं तर डोळे काढून देण्याची ताकद हे तुमच्या मनगटात आहे याची प्रत्येकाने खात्री पाळणार आणि म्हणूनच आज पुन्हा शिक्षण वर्षी विलासराव तांबे सर पहिल्या महिला आमदार आमच्या लता आणि स्वर्गीय आमदार श्री श्रीकृष्ण उर्फ सांबरशे तांबे यांच्या या, या अर्धाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आणि ज्या पद्धतीनं समाजकारणात तत्व निष्ठा मूल्य हे घेऊन त्यांनी कायम वाटचाल केली त्याच पद्धतीची तत्व निष्ठा मूल्य ही कायम या शिवजन्मभूमी रुसत राहो ओपवत राहो ही अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद जय शिवराय